हॅलो, नमस्कार. कशा सर्व? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुमचा आरोग्यदायी समृद्धीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आपण आज बनवतोय बेसनचा चिला. तर पालक टाकून बेसनचा चिला बनवायचा आहे. जर तुम्ही झटपट नाश्त्यासाठी काही बनवायचा विचार करत असाल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे तुमच्यासाठी. तर मी कोथिंबीर चिरून घेतली आहे, टमाटर. सकाळच्या घाई गडबडीमध्ये काही सुचत नाही तर हा बेस्ट ऑप्शन आहे चिला. खायलासुद्धा टेस्टी आणि हेल्दी. अशा प्रकारे मी कांदासुद्धा कट करून घेतला आहे. आणि पालक ही आपल्यासाठी शरीरासाठी खूप फायदेशीर असते. तर त्याच्यामध्ये आपण पालक टाकणार आहे, पालकचा चिला, पालक टाकून बेसनचा चिला. तर तो तुम्हाला हव्या त्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता ह्याच्यामध्ये. गाजर वगैरे सुद्धा किसून टाकू शकता. तर अशा प्रकारे मी पालक पूर्ण बारीक बारीक चिरून घेते. बारीक चिरायचं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि मग आता तो बारीक चिरून घेते. हा मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, नाहीतर मग केव्हा झटपट जर जेव्हा नाश्ता काही रेडी नसेल तर हे सुद्धा बनवून तुम्ही खाऊ शकता. सो एका बाउलमध्ये मी बेसन घेतलं आहे, बेसन ॲड केलं आहे आणि आपण त्याच्या पालक वगैरे कट केल्या होत्या भाज्या तर त्या ॲड केल्यात. त्याच्यामध्ये लाल तिखट, धनिया पावडर आणि गरम मसाला, तर हे सर्व मिक्स करायचं आहे. नमक आणि पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे. पूर्ण बॅटर आपल्याला जसं आपण डोसा वगैरे बनवतो त्याच प्रकारे आपल्याला बनवायचं आहे. पाणी अजून हवं ॲड करायचं आहे, बट थोडं थोडं ॲड करा. आता आपण दुसरीकडे एका पॅनमध्ये बटर ॲड केलं आहे तव्यामध्ये, तर तो सर्वीकडे पसरून घ्यायचा आहे सगळीकडे. आता पसरून गेल्याच्या नंतर आपण हा बेसन जो बॅटर आपण बनवला तो एकदम डोशासारखंच त्याला तव्यावरती पसरवून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूने छान खरपूस शेकून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सफेद तीलसुद्धा वरून टाकू शकता, ॲड करू शकता. खूप टेस्टी होतं. सो मी व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.